मी मयूर नानोटे, तालुका सचिव, कोतवाल संघटना कामठी शाखा येथे 2013पासून कार्यरत आहे. या 12-13 वर्षापासून ज्या मी गोष्टी अनुभवल्या आहेत त्या खूप विचित्र आहे. म्हणजे रात्रीची नाईट ड्युटी असो, म्हणजे पूरग्रस्त वा आणखी जसे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ या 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 ज्या माहिती आहे लोकांपर्यंत पोहोचवण्यात येते. ई पीक पाहणी, जसं पूर पाणी असतो, नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यात येते. सहाय्यक म्हणून आमची सर्वांची नेमणूक केली गेलेली आहे आणि तरी पण सरकार या म्हणजे महाशासन आहे या सर्वांकडे दुर्लक्ष करत आहे. कारण की मानधन जे कामं आम्ही करत आहोत ते चतुर्थ श्रेणी दर्जाचेच आहे. खास करून त्याच्यामध्ये आम्ही वर्षभराचे जे आम्ही डिमांड म्हणजे आम्ही जे वसुली करतो याच्या शासनाचा खूप मोठा फायदा होतो. तर कसं आहे, 15,000मध्ये आमच्या सर्व महसूल सेवक यांचं काहीच म्हणजे व्यवस्थित कुटुंब चालत नाही. या महागाईमुळे कसं आहे, शासनाला माझी एकच विनंती आहे का आम्हाला लवकरात लवकर चतुर्थ श्रेणीचा दर्जा प्राप्त करून द्यावा. बस एवढीच आमची सर्व महसूल सेवकांची विनंती आहे. माननीय महसूल मंत्री साहेब यांना आम्ही भेटीला गेलो होतो. अनंत चतुर्दशी असल्याने माननीय महोदय साहेबांनाही म्हणजे आम्हाला वेळ देऊ शकले नाही, परंतु त्यांनी आमचे पत्र स्वीकारले आहे. परंतु त्या पत्राबद्दल असा कोणताही पाठपुरावा झालेला नाही आहे अजून तरी पण. आता उद्यापासून आम्ही कोराडी येथे बेमुदत संप चे आयोजन केलेले आहे.
मी शीतल संदीप पाटील, कामठी तालुका अध्यक्ष. आमचा विषय असा आहे की चतुर्थश्रेणीचा दर्जा न मिळाल्यास आम्ही 12 तारखेपासनं कोराडीला बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. आमची मागणी शासनाला अशी आहे की महसूल सेवक हा इंग्रजांच्या काळापासून कार्यरत असून आम्हाला तो गाव पातळीवर 24 तास काम करून सुद्धा आम्हाला तो दर्जा दिलेला नाही आहे आणि त्यामुळे आम्ही इथे आंदोलनाला उपस्थित आहोत. महसूल सेवक हा गाव पातळीवर
विविध योजनेबाबत
गाव पातळीवर विविध योजना राबवत असतो. ई पीक पाहणी मेन म्हणजे महसूल सेवक हा आपल्या गाव पातळीवर साझ्यावर वसुली करणं, वसूल मेन जे आहे ते वसुली करण्याचं काम करत असतो. 24 तास काम करून सुद्धा आम्हाला फक्त आम्ही मानधनवर आहे. आम्हाला शासनाला अशी विनंती करायची आहे की आम्हाला मानधनवर न राहता आम्हाला चतुर्थ श्रेणीचा न्याय मिळावा, कारण की 24 तास काम करून सुद्धा आम्हाला मानधन फक्त 15,000 रुपये आहे. कारण की आजकाल महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळे जे कोतवाल आहे त्यांचं जे कुटुंब चालवणं आम्ही 15,000त चालू शकत नाही. म्हणून शासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबांना तसेच महसूल मंत्री साहेबांना अशी विनंती आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा लवकरात लवकर मिळवून द्यावा, हीच विनंती.